आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी नवी दिल्ली इथं चीनचे उपपरराष्ट्रमंत्री सन वेईडोंग यांची भेट घेतली आणि भारत चीन द्विपक्षीय संबंधांमधील घडामोडींवर चर्चा केली. परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली. बैठकीत आर्थिक आणि व्यापारी क्षेत्रात परस्पर संबंधांना आणखी दृढ करण्यावर भर देण्यात आला. यावर्षी कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यासाठी सहकार्य दिल्याबद्दल परराष्ट्र सचिवांनी आनंद व्यक्त केला. इस्रायलनं काल इराणच्या भूभागावर हल्ले केले, त्यामुळे पश्चिम आशियात पुन्हा संघर्षाचे ढग जमले आहे. इराणवरची ऑपरेशन रायझिंग लायन ही कारवाई आणखी काही दिवस चालू राहील, असं इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन नेतन्याहू यांनी म्हटलं असून इस्रायलमध्ये आणीबाणी जाहीर केली आहे. इस्रायलनं काल रात्री इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर एअर इंडिया या विमान कंपनीनं आपली 16 आंतरराष्ट्रीय उड्डाणं माघारी वळवली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी निवास व्यवस्था आणि त्यांच्या इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्यात येत असल्याची माहिती एअर इंडियानं समाजमाध्यमावर दिली आहे. जनतेला स्वस्त दरात आणि जास्तीत जास्त वीज उपलब्ध करून देण्याचं शासनाचं धोरण आहे. ऊर्जा क्षेत्रातील पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी ऊर्जा विभागानं कालबद्ध नियोजन करावं. आगामी काळात हरित ऊर्जा विकासावर भर देण्याची गरज असून वीज वितरण व्यवस्था सक्षम करण्यासाठी नियोजित वेळेत प्रकल्प पूर्ण करण्यावर भर द्यावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. सह्याद्री अतिथीगृह इथं ऊर्जा विभागाच्या योजनांचा आढावा घेताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून एक पेड माँ के नाम 2.0 अभियानाअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या ज्येष्ठ नागरिक कक्षाच्या वतीनं वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. नागपूर महानगरपालिकेच्या ज्येष्ठ नागरिक कक्ष आणि Senior Citizen Council of Nagpur डिस्ट्रिक्टद्वारे आज ज्येष्ठ नागरिक कक्षाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. यात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील महानुभाव अभ्यास केंद्राच्या वतीनं लातूर इथून प्रकाशित होणाऱ्या वैचारिक साहित्याला वाहिलेल्या विचार शलाका या नियतकालिकेच्या महानुभाव तत्वज्ञान विशेषांकाचं विमोचन 18 जून रोजी 4 वाजता कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते होणार आहे. कुलगुरू कार्यालयात हा विमोचन सोहळा आयोजित करण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.